महाराष्ट्र काँग्रेसचा आमदार महायुतीत जनसन्मान यात्रेत खुलेआम वावरले झिशान सिद्दीकी. नवाब मलिक अडकले महायुतीच्या घशात. जनसन्मान यात्रेतून मलिकांचा महायुतीत चंचू प्रवेश. रामदास कदमांनी महायुतीत वाजवले फटाके. फडणवीस कदमांची मुख्यमंत्र्यांकडे करणार तक्रार. मराठ्यांना द्यायला मविआकडे उत्तर नाही. खासदार सुळेंना मराठ्यांचा पुन्हा घेराव. फडणवीस आणि शिंदेंनी जरांगेंना फटकारले. जरांगेंच्या दाव्याला मिळूनच झिडकारले. गेले झिरवाळ कुणीकडे? राष्ट्रवादीच्या आमदाराचा फोटो दिसला राशपच्या कार्यक्रमात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साजरे केले रक्षाबंधन. शाळकरी मुलींनी बांधल्या पंतप्रधानांना राख्या. गांधींच्या घरात रक्षाबंधन. राहुलकडून रक्षाबंधन साजरे केल्याचा फोटो सार्वजनिक.